प्रत्येकाच्या हृदयात स्थान प्राप्त केलेले आणि जगाला प्रेम आणि मानवतेचा संदेश देणारे साने गुरुजी प्रत्येकालाच आवडतात. माझे आवडते साने गुरुजी म्हणूनच आपल्या मनामध्ये एक वेगळंच स्थान प्राप्त करून आहेत. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे, जगी जे हीन अतिपतित, जगी जे दीन पददलित, तया जाऊन उठवावे, जगाला प्रेम अर्पावे, असं सांगणाऱ्या साने गुरुजींच्या जीवनावरील माझे आवडते साने गुरुजी हा अत्यंत सुंदर निबंध. सर्वांनी आपले विचार वेल हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. अभ्यासूया माझे आवडते साने गुरुजी. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. जगाला प्रेम अर्पावे आणि तोच धर्म मानावा असा बहुमोल संदेश देणारे आणि साऱ्या जगाला प्रेम व शांतीचा संस्कार देणारे पूज्य साने गुरुजी म्हणजेच पांडुरंग सदाशिव साने हे फक्त मुलांनाच नव्हे तर प्रत्येकाला प्रिय आहेत. श्यामची आई हे पुस्तक म्हणजे उभ्या महाराष्ट्राचे नव्हे तर भारताच्या संस्कारांचे विद्यापीठ आहे. जगामध्ये आजपर्यंत अनेक कवींनी आणि लेखकांनी आईसंबंधी लिहिले असेल, कविता केल्या असतील, गोष्टी लिहिल्या असतील, पण मराठी भाषेत साने गुरुजींनी श्यामची आईमध्ये मातृप्रेमाचे जे महान स्तोत्र लिहून ठेवले आहे, रचून ठेवले आहे, असे अतीव माधुर्याने आणि मांगल्याने ओथंबलेले महाकाव्य दुसऱ्या कोणत्याही वाङ्मयात असेल असे मला मुळीच वाटत नाही. अमृताशी पैजा जिंकण्याचे सामर्थ्य आपल्या मराठी भाषेत आहे असे ज्ञानेश्वर म्हणाले, पण वाटेल त्यांच्या मुखातून किंवा लेखणीतून निघालेली मराठी भाषा अमृताशी थोडीच पैजे जिंकू शकणार आहे. ते सामर्थ्य जसे ज्ञानेश्वरांच्या ज्ञानेश्वरीमध्ये आहे तसेच गुरुजींच्या श्यामची आईमध्ये सुद्धा आहे. बलसागर भारत हो, बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो, अशा सुंदर विशाल व महान भारताचे स्वप्न साने गुरुजींनी पाहिले आणि आपला देश संपूर्ण जगाला हेवा वाटणारा असा सुंदर व सभ्य देश बनावा अशी त्यांची अपेक्षा होती. विविध राज्यांतील भाषा, चालीरीती, परंपरा, कला, कारागिरी, लोकसाहित्य, नृत्ये यांचा अभ्यास व्हावा आणि अशा तऱ्हेने राष्ट्रीय एकात्मता साधावी अशी त्यांची कल्पना होती. साने गुरुजींनी साधना हे साप्ताहिक पुण्यात सुरू केले.
समाजवादी विचारप्रणालीच्या माध्यमातून सामाजिक, आर्थिक आणि धार्मिक बंधुभाव वाढीस लागावा व समतेची स्थापना व्हावी हा त्यामागील उद्देश होता. लेखन साहित्य क्षेत्रातील कोहिनूर, स्वातंत्र्य सैनिक, सामाजिक कार्यकर्ते असूनही ते मराठीतील थोर साहित्यिक होते. साधी सरळ ओघवती भाषा, रसाळ लेखणीची जादू लहानथोर सर्वांच्याच मनावर प्रभाव उमटवते. संस्कारक्षम निवेदन शैलीतून त्यांच्या आदर्श जीवनाचा पैलू उलगडतो. श्यामची आई या पुस्तकातून त्यांच्या मिठासवाढीचे दर्शन घडते. आई वडील, भाऊ बहीण तसेच गरीब वृद्धांविषयीचा कळवळा त्यांच्या लेखणीत ओतप्रोत भरलेला जाणवतो.
गरीब.
अशा या महान व्यक्तिमत्व असलेले साने गुरुजी सगळ्यांनाच प्रिय आहेत, म्हणून मलाही साने गुरुजी खूप खूप आवडतात. साने गुरुजींच्या पवित्र स्मृतीस मानाचा त्रिवार मुजरा आणि वंदन. धन्यवाद. साने गुरुजींचा विचार आणि त्यांचे कार्य प्रसार करण्यासाठी या निबंधाचा उपयोग करा. तुम्हाला हा निबंध कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. अशाच दर्जेदार निबंध, भाषणे आणि वक्तृत्वासाठी आपली विचार वेल ही यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यांना शुभ दिवस. धन्यवाद.